नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
आमदार लंघेंच्या मध्यस्थीला यश, भेंड्यातील व्यावसायिकांचे आमरण उपोषण तात्पुरते स्थगित. अंतराची अट शिथिल करण्यासाठी प्रयत्न करू, आमदार विठ्ठलराव लंघे. नेवासा तालुक्यातील भेंडा बुद्रुक येथील व्यावसायिकांनी शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सर्व दुकाने भेंडा बसस्थानक चौकात सौंदाळा गावचे सरपंच शरद आरगडे यांनी आमरण उपोषण सुरू केलेले आमरण उपोषण आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या मध्यस्थीने तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. भेंडा येथील व्यावसायिकांना सार्वजनिक बांधकाम विभागाने अतिक्रमणे काढण्याच्या नोटिसा दिल्यानंतर सर्व दुकानदारांनी नालीवर असलेली अतिक्रमणे स्वतःहून काढून घेतली. हे अंतर 11 मीटर आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग 15 मीटर जागेवरील अतिक्रमण काढून टाकण्यावर ठाम आहे. अतिक्रमणे हटवल्यावर रस्ता डांबरीकरण करण्याचे कोणतेही नियोजन नाही, यामुळे 15 मीटर जागेवरील अतिक्रमणे काढू नयेत. भेंड्यात वाहतूक कोंडी होत नाही, त्यामुळे आता अतिक्रमण हटवू नये अशी दुकानदारांची मागणी आहे. भेंड्यानंतर नेवासा फाटा कुकाणा येथील व्यापाऱ्यांनी स्वतःहून अतिक्रमणे काढून घेतली. कालपासून भेंड्यात सुरू असलेल्या उपोषणाला कुकाणा सोनई परिसरातील व्यावसायिकांनी भेट देऊन त्यांचा पाठिंबा असल्याचे सांगितले होते. नेवाशाचे पोलीस निरीक्षक संजय जाधव यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन उपोषण शांततेत करण्याचे आवाहन केले होते. मात्र आमदार विठ्ठलराव लंघे यांनी भेंडा येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणस्थळी उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी शनिवार दिनांक 15 रोजी दुपारी भेट देऊन व्यावसायिकांचे म्हणणे ऐकून घेतले. मी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटून मार्ग काढतो, यासाठी 3 दिवसांचा अवधी द्यावा आणि तोपर्यंत उपोषण तात्पुरते स्थगित करावे अशी विनंती आमदार विठ्ठलराव लंघे यांनी केली. त्यास मान देऊन उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे. यावेळी बोलताना शरद आरगडे म्हणाले की वाढीव रस्ता मंजूर नाही, रस्त्याच्या कामासाठी निधी उपलब्ध नाही, तरीही संपूर्ण दुकाने काढण्याचे आडमोठे धोरण सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतलेले आहे. ज्यावेळेस वाढीव रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळेल आणि प्रत्यक्ष काम सुरू होईल त्यावेळी सर्व दुकाने आम्ही स्वखर्चाने काढून घेऊ, तोपर्यंत दुकानांना हात लावू नका. यावेळी नामदेव निकम, बापूसाहेब नजन, बाळकृष्ण पुरोहित, देवेंद्र काळे, किशोर मिसाळ, शिवाजी फुलारी, सतीश शिंदे, योगेश लोळगे, गणेश चौधरी, गणेश शिंदे, विनायक मिसाळ, पंढरीनाथ फुलारी, राजेंद्र शिंदे, अशोक काळे, हेमंत बारगुजे, आसाराम कदम, रावसाहेब पाटेकर, लखन गरड, कॉम्रेड भारत आरगडे, अकबर सय्यद, सुनील गव्हाणे, राम गरड, सतीश शिंदे, किशोर पाटील, भारत कुंभकरण, योगेश कटरिया, सुरेश कटरिया, सुरेश धनवडे, बाबासाहेब पटारे, शशिकांत मोरे, महेश बनसोडे, चेतन बोरा, मोसीम पठाण, अशोक राजमाने, संजय शहाणे, अशोक शिनगारे दाजी, वाल्मिक लिंगायत, योगेश फुलारी, राजू पवार आदी उपस्थित होते. मंगळवारी विशेष ग्रामसभा. भेंड्यातील अतिक्रमण काढून टाकू नयेत यासाठी भेंडा ग्रामपंचायतीने मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता विशेष ग्रामसभा आयोजित केली आहे.
3 दिवसांचा अवधी द्या. नेवासा तालुक्यातील नेवासा, नेवासा फाटा, भेंडा, कुकाणा आणि तालुक्यातील सर्व दुकानदाराच्या समवेत मी आहे. प्रशासन आणि व्यावसायिक यांच्या समन्वयातून आपण योग्य तो मार्ग काढू. आपली बाजारपेठ वाचवण्यासाठी मी प्रयत्न करतो. आपल्या वतीने मी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना भेटून मार्ग काढतो. यासाठी 3 दिवसांचा अवधी द्यावा आणि तोपर्यंत उपोषण तात्पुरते स्थगित करावे. आमदार विठ्ठलराव लंघे, नेवासा विधानसभा.
शहरातील असेल, भेंडा आहे, कुकाणा आहे, इतरही ठिकाणी जे थोडचे आमचे व्यावसायिक बांधव आहेत, मी तुमच्या बरोबर आहे. तुमच्यासाठी मी अतिशय जेवढी मला माझी जी लोकप्रतिनिधी म्हणून ताकद लावता येईल आणि काही काळ आपल्याला कसा दिलासा मिळेल याच्यासाठी 100% मी प्रयत्न करेल अशी ग्वाही आपल्याला देतो आणि मी आपल्याला विनंती करतो. हा, तर आता लवकरच मी प्रयत्न केले, मी एक वेळेस रविवार उद्या आहे.
तर कलेक्टर ऑफिसला तुमच्या नेतृत्वाखाली तालुक्याचा मोर्चा न्यायचा आणि ते करावं लागेल, कारण इथला व्यापारी जर उद्ध्वस्त झाला तर तो आपल्याला माफ करणार नाही. कारण तुम्ही आम्ही आपण कम्युनिस्ट विचारसरणीतून आलेलो आहोत, गोरगरिबांसाठी आतापर्यंत लढत आलेलो आहोत आणि त्यांना जर आपल्याला जिवंत ठेवायचं असलं तर याच्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यासाठी भाऊ तुम्ही असा आम्हाला शब्द द्या की जर समजा उद्या काही झालं, खालीवर झालं तर या नेवासा तालुक्यातून तुमच्या नेतृत्वाखाली आपण कलेक्टरकडे जाऊन बसू आणि मग निर्णय कसा होत नाही ते बघू. आणि ते तुम्ही करू शकता, कारण आपण आतापर्यंत बघितलेलं आहे अनेक वेळेस ज्यावेळेस आपल्याला कठोर निर्णय घ्यायचे त्यावेळेस आपण कठोर झालेलो आहोत आणि आपल्याला फक्त आता सर्वसामान्य माणसासाठी आपला व्यापारी जगला पाहिजे याच्यासाठी कठोर व्हायचंय. त्याच्यासाठी हा निर्णय कुठल्याही परिस्थितीमध्ये व्यापाऱ्याच्या हिताचाच झाला पाहिजे. 11 मीटरच्या पुढे फुटभर सुद्धा कोणी काढू देणार नाही. त्याच्यासाठी पोलिसांच्या लाठ्या काठ्या काय हातात गोळ्या घ्यायची वेळ आली तरी आपण खाऊ, अशी भूमिका आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. आतापर्यंत आपण गांधीगिरी केली, पण तुमच्या नेतृत्वाखाली आपण भगतसिंगाच्या माध्यमातून जाऊ असं मला वाटतं आणि त्यासाठी आपण त्या पद्धतीने बोलावं आणि तुमच्या शब्दावर आम्ही त्या पद्धतीने उपोषण स्थगित करू, तात्पुरतं स्थगित करू. बरोबर आहे का व्यापारी मित्र?
चालेल. नाही, भाऊनी
कारण आज
भाऊनी शब्द जाऊ दे ना, काय म्हणते ते भाऊ, काय म्हणते ते
स्थगित करायचं, माघारी नाही घ्यायची.
भाऊनी शब्द देऊ.
हा
भाऊकड शब्द, भाऊ काय म्हणते ते ठरवू.
बोलते नाही काय भाऊ? हा बोला.
हा, भाऊकड द्या. वाल्मिक.
बस शरदराव, आत्ताच मी आपल्या समोर सर्व सविस्तर पोटतिडकीनं विचार मांडलेले आणि माझी प्रामाणिक भावना आहे की शरदराव हे बाकीचे काही तरुण कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ पठारे मामा आहे की कालपासून त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्यांच्या देखील भावनेचा विचार करून मी विनंती केली आणि मी तर सांगितलं मी आपल्या बरोबर आहे. शक्यतो मला उद्याचा दिवस वेळ मिळेल आणि मला वाटतं की आपण काहीतरी, मला ज्यावेळेस गरज तुमची लागली तर मी तुम्हाला संपर्क करतो, परंतु आपले जे मी बोललो त्या पद्धतीनं आपले प्रामाणिक प्रयत्न 100% माझे प्रयत्न ते राहणार आहे. फक्त येऊन आधी मला प्रयत्न करू द्या.
ते पण सांगा तसं.
काय काही प्रशासकीय गोष्टी आहे, मी लोकप्रतिनिधी असलो तरी आधी तुमच्या बरोबर आहे. मी ते क्लिअर जाहीर केलं की तुमच्या भावनेशी मी सहमत आहे. त्या काही गोष्टी न्यायप्रविष्ट येईल, आपण ते बोलण्यापेक्षा आपल्याला याच्यातला मार्ग कसा काढता येईल हेच आपले प्रयत्न आहे. आणि माझी पुन्हा एकदा विनंती सर्व उपोषणकर्त्यांना, ठीक आहे तुमची भावना तीव्र आहे, आपण तर तुमच्या बरोबरच आहोत, परंतु जरी उपोषण मागं घेण्यापेक्षा तुम्हाला विनंती ही करतो की स्थगित करा, एक दोन दिवस आपल्याला स्पेस मिळेल, नंतर आपण भूमिका ठरवा. मी तर तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे, त्याच्यात बदल होणार नाही.
वेळ नको निघून जायला.
तुमची बाजू जेवढी मला पोटतिडकीनं मानता येईल, मला तर वाटतं 50% आपण थांबवलं, 50 नाही एकूण 50%, ज्यावेळेस आपला निर्णय होईल किंवा 51% त्यावेळेस आपण त्याच्यात समाधानी राहणार आहे, कारण आजचं उद्यावर गेलंय आपलं. परंतु आपल्याला तो जर थांबवला आणि मी जे म्हणलो की आपला जो मीटरचा लढा आहे त्या पद्धतीनंच आता आपल्याला तेवढा चान्स आहे. आपण असं मी लोकप्रतिनिधी जरी असलो तर असं म्हणू शकत नाही मी येऊन देणार नाही, तो भाग नाही, पण काही काळ आपल्याला, आणि कसं असतं एकदा थांबलं तर काही गोष्टी केल्या तर पुढे ढकून जातात, पण
इथं जाईल
आमदार साहेब, अधिकाऱ्यांना फक्त आम्हाला जी माहिती लागेल तेवढी द्यायची.
काही काळ त्यांच्या शेटे पाटलांचं म्हणणं आहे की काही माहिती आहे ती माहिती पण आपण द्यायला लावू ना, 100% द्यायला लावू.
एवढंच माझं म्हणणं आहे, तेवढी फक्त आम्हाला पत्र लेखी स्वरूपात द्या फक्त बस.
फक्त उद्याचा दिवस मला वेळ द्या, मी उद्या नाही करू आपल्याला प्रयत्नाला.
हे त्याच्यात काहीतरी आपल्याला प्रयत्न करता येईल.
आता खाजगीत बोलन मी काय अडचणी मला ही बोलता येईना, तर आपण मी आहे तुमच्या बरोबर.
तुम्हालाच घेऊन जावं लागेल. नाही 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 बोलत, बरोबर आहे.
मी पुन्हा एकदा विनंती करतो सर्व उपोषणकर्त्यांना की आपण हे उपोषण स्थगित करावं. एक दोन दिवस आपल्याला स्पेस आहे, मी तोपर्यंत येऊन नाही देत, आजचं उद्यावर का जायना, परंतु त्याच्यातला त्या वेळेमध्ये आता आपल्याला यात्रेमुळं शहराचं म्हणून मी हे पण त्याच्या खाली थांबवतोय तालुक्याचं आहे, आणि आपल्याला स्पेस मिळाला ना, जर तातडीनं त्यांनी नोटीस दिल्यावर आले असते तर आपल्याला ही सुद्धा मिळाली नसती. तर आपल्याला स्पेस मिळाला, चर्चेतून काही विचार पुढे आले, 100% जरी थांबवता येत नसलं तर आता इथं मागणी अशी की आम्ही 11 मीटरवर आहे, गटारीपर्यंत थांबवा, काही का ना मध्यमार्ग आपल्याला कसा काढता येईल याच्यासाठी 100% मी तुमच्या बरोबर आहे.
फक्त मला जर आधी काही गोष्टीचं भीतीगाठी झाल्या असते तर मी तुम्हाला निर्णय दिला असता. मला खोटं चालत नाही, काहीतरी सांगून उठून जाणं. मी दररोज तुमच्यातच आहे, मला उद्या यायचं परवा यायचं, आणि म्हणून मी म्हणलो मी आधी तुमच्या बरोबर आहे, मग आपण प्रशासनाची बाजू मांडू. काही न्यायप्रविष्ट बाबी असल्यामुळे आपल्याला इथं खुलासा करता येत नाही, परंतु आपण हे उपोषण स्थगित करावं. उद्याचा परवाचा दिवस आपल्याला स्पेस आहे, मी त्याच्यातून काही चांगल्या गोष्टी आपल्याला कसं करता येतील, गरज पडली तर तुम्हाला देखील मी बरोबर घेऊन जायचा प्रयत्न करत आपण ते चर्चा आणखी बोली. पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की नाही? सगळ्यांनी हो.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.